आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना आपल्याला आपल्या देशाच्या संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आठवण करणे गरजेचं आहे. त्यांच्या दूरदृष्टी आणि कठोर परिश्रमामुळेच आज आपल्याकडे एक लोकशाही देश आहे. डॉक्टर आंबेडकर आणि भारतीय संविधान. संविधान सभेचे अध्यक्ष. डॉक्टर आंबेडकर यांना संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून निवडण्यात आले होते. त्यांनी एक असे संविधान तयार केले जे सर्व धर्मांच्या, जातींच्या आणि लिंगांच्या लोकांना समान अधिकार देते. समाज सुधारणा. संविधानातून डॉक्टर आंबेडकर यांनी समाजातल्या अस्पृश्यता, स्त्री पुरुष असमानता आणि इतर अनेक अन्यायांविरुद्ध लढा दिला. लोकशाहीचे मूल्य. त्यांनी लोकशाही, समानता आणि बंधुत्व ही मूल्ये संविधानातून रुजवण्याचा प्रयत्न केला. प्रजासत्ताक दिन आणि त्याचे महत्त्व. स्वतंत्र भारताचा जन्म. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताचे संविधान लागू झाले आणि भारत एक प्रजासत्ताक देश बनला. लोकशाहीचा उत्सव. हा दिवस आपल्या लोकशाही मूल्यांचा उत्सव आहे. डॉक्टर आंबेडकर यांचे योगदान. या दिवशी आपण डॉक्टर आंबेडकर यांच्या योगदानाला शतक लगावतो. आजचे आव्हान. आजही आपल्या समाजात अनेक समस्या आहेत. जातीयता, लिंगभेद, बेरोजगारी आणि भ्रष्टाचार या समस्यांवर मात करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून काम करणे आवश्यक आहे. निष्कर्ष. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना जिवंत ठेवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्यांच्याच विचारांच्या प्रेरणेने आपण एक समृद्ध आणि समतावादी भारत निर्माण करू शकतो. आजच्या दिवशी आपण सर्वांनी एकत्र येऊन शपथ घ्यावी की आपण डॉक्टर आंबेडकर यांच्या स्वप्नांचे भारत निर्माण करण्यासाठी कटिबद्ध आहोत. धन्यवाद.